नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आता आपण घर बसल्या आधार कार्ड बँकेला लिंक करू शकतो. जर आपल्याला गव्हर्नमेंटच्या कोणत्याही योजनेचे पैसे आपल्या अकाउंटमध्ये पाहिजे असतील तर त्यासाठी आधार लिंक असणं गरजेचं आहे. ते म्हणजेच डी बी टी लिंक असणं गरजेचं आहे. जेव्हा डी बी टी अस केलेलं असेल तेव्हाच आपल्या अकाउंटला गव्हर्नमेंटच्या स्कीमचे पैसे येतात. तर आपल्याला हे डी बी टी लिंक म्हणजे आधार सीडिंग आपल्या बँकेला कसं करायचं ते बघूयात. त्याच्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला असं असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला सुरुवात करूयात. त्यासाठी तुम्हाला आता ओपन करायचं आहे N P C I dot O R G dot in ही गव्हर्नमेंटची वेबसाईट. जसं की तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता एन पी सी आयचं होम पेज. हे ओपन केल्यानंतर तुम्हाला खाली येऊन कंझ्युमर हे ऑप्शन आहे. या कंझ्युमर या ऑप्शनवर क्लिक करून राईट साईडला बघू शकता आ-, भारत आधार सीडिंग एनेबल हे ऑप्शन आहे. त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्ही भारत आधार सीडिंग एनेबल या पेजवर येऊन जाताल. तुम्ही लेफ्ट साईडला बघू शकता आधार सीडिंग डी सीडिंग हे ऑप्शन आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला तुमच्या काही डिटेल्स भरायच्या आहेत. तर पहिलं ऑप्शन आहे आधार नंबर. तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे जो तुम्हाला बँकेला लिंक करायचा आहे. तो आधार, अ, टाकल्यानंतर तुम्हाला इथं ऑप्शन आहे रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग करायचंय का डी सीडिंग करायचंय, म्हणजे तुम्हाला आधार लिंक करायचंय का डिलिंक करायचंय. सपोज मला आता लिंक करायचं आहे माझं आधार कार्ड, तर तुम्हाला सीडिंगवर ऑप्शनवर क्लिक करायचंय. तुम्हाला सीडिंगचे पुन्हा खाली टाईप आहेत, म्हणजे तुम्हाला फ्रेश सीडिंग करायचंय का, म्हणजे नवीन अकाउंट आहे तुम्हाला फ्रेश, म्हणजे तुम्ही आधार लिंक केलेलं नव्हतं आता लिंक करायचं आहे का, त्यासाठी हे फ-, पहिलं ऑप्शन आहे फ्रेश सीडिंग. जर तुम्हाला सेम बँकेमध्येच अनादर अकाउंटला मुवमेंट करायचे आहे का, चेंज करायचं आहे का, ते असेल तर तुम्ही दुसरं ऑप्शन सिलेक्ट करू शकता, किंवा एका बँकेतून दुसऱ्या बँकेला सीड करायचं असेल तर तुम्ही तिसरा ऑप्शन सिलेक्ट करू शकता. सपोज मला नवीन सीडिंग करायचं आहे तर ते मी फ्रेश सीडिंगवर ऑप्शनवर क्लिक करतो आणि तुम्हाला याच्यानंतर इथे तुम्हाला बँकेचं नाव सिलेक्ट करायचं आहे. पूर्वी खूप कमी बँका इथं, अ, अपडेट केलेल्या होत्या, पण आता बघू शकता खूप साऱ्या बँक इथे टाकलेल्या आहेत. तर तुमची जी बँक असेल तुम्ही ती सिलेक्ट करू शकता. जसं की तुम्ही बघू शकता इथे बँक ऑफ इंडिया आहे, इंडियन बँक आहे, महाराष्ट्र ग्रामीण बँक पण आहे, अशा खूप साऱ्या इथे बँक आहेत. स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, कॅनरा बँक आहे. तुमची जी बँक आहे बँक असेल ती तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता.
बँक बँक सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला अकाउंट नंबर एंटर करायचा आहे. अकाउंट नंबर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे टिक करायचा आहे आणि हा खालचा कॅप्चा एंटर करायचा आहे. टर्म्स अँड कंडिशन्स आहेत त्या ॲक्सेप्ट करायच्या आहेत आणि कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सहा डिजिट कोड हा तुमच्या मोबाईलला येऊन जाईल. जो नंबर तुमच्या आधारला लिंक आहे त्याच नंबरवर तुम्हाला हा कोड येऊन जाईल. तो आल्यानंतर तुम्ही सबमिट करायचे. तुम्हाला एक डॅशबोर्ड येईल की press OK to initiate the request to State Bank of India, त्याच्यावर कन्फर्म करायचे. म्हणजे तुम्ही रिक्वेस्ट करत आहात तर ती त्यासाठी तो डॅशबोर्ड आलेला होता. आणि तुम्ही आता इथं पाहू शकता तुमचं स्टेटस सक्सेस झालेलं आहे. Your Aadhaar successfully seeded to State Bank of India account number eight. म्हणजे तुमचं आधार कार्ड आता लिंक झालेलं आहे. त्याच्यामुळे आता तुमच्या अकाउंटला जे गव्हर्नमेंटच्या स्कीमचे पैसे आहेत ते याच अकाउंटला येऊन जातील.